आंदोलनाचा इशारा देताच PWD चे अधिकारी झाले जागे. बिरसा फायटर संघटनेचा दणका, शाखा अभियंता झाले जागे. म्हसावद ते राणीपूर रस्त्यावरील खड्डे बुजवायला सुरुवात. शहादा तालुक्यातील म्हसावद ते राणीपूर रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवून रस्ता दुरुस्त करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. निवेदनाचा प्रशासनावर परिणाम होऊन या रस्त्यावरील खड्डे बुजवायला सुरुवात झाली. सर्वसामान्यांचा आवाज कुणीतर उठवतंय असं म्हणत वाहनधारक व प्रवासी बिरसा फायटरच्या कार्यावर समाधान व्यक्त करतायत. निवेदनात म्हटलं होतं की शहादा तालुक्यातील म्हसावद ते राणीपूर या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झालाय. वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झालाय. सदर रस्ता हा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ इथं जाणारा एकमेव मार्ग असल्या कारणानं वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच एस टी महामंडळाच्या बस ये जा करतात. ठेकेदार व बांधकाम विभागाने केलेल्या भ्रष्टाचारामुळे या रस्त्याचे बारा वाजलेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्यांची भयानक अवस्था आहे. रस्त्यावर मोठमोठ्याले खड्डे पडलेत, त्यामुळे वाहनधारकांमध्ये, प्रवाशांमध्ये संताप निर्माण झालाय. रस्त्यावर खोल खड्डे झालेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर, आजारी नागरिकांना प्रवास नको झालाय. प्रवासी हैराण झालेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होते. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतात, म्हणून तातडीने या रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आला होता.
म्हसावद ते राणीपूर या रस्त्यावरती अत्यंत मोठमोठाले खड्डे झाले होते. हे खड्डे तात्काळ बुजवा, अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आंदोलन छेडणार आहोत, अशा आशयाचं निवेदन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना दिलं होतं. या निवेदनाचा इफेक्ट होऊन बांधकाम विभागाने या रस्त्यावरचे खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हसावद ते इस्लामपूर या रस्त्यावरती काही ठिकाणी खड्डे बुजवलेले आहेत आणि काही ठिकाणी अद्याप त्यांनी खड्डे बुजवलेले नाही आहेत. म्हणून या रस्त्यावरचे सर्व खड्डे बुजले पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे आंदोलन करणारच आहोत. आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत. म्हणून या रस्त्यावरती जे जे आम्ही मागणी केलेली आहे, म्हसावद ते राणीपूरपर्यंत जे खड्डे आहेत ते बुजवलेच पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत. आज मी या म्हसावद ते राणीपूर या रस्त्यावरतीच उभा आहे. इथं तुम्ही बघू शकता, काही ठिकाणी खड्डे बुजवलेले आहे. आमच्या निवेदनाचा हा परिणाम झालेला आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.